चला, चला. या इकडे. इथे या, इकडे या, मागे या, मागे या, या अजून मागे. हां.
तुम्ही आता फुलं आणले कुठे?
मी सांगतो तुम्हाला, 2 मिनिट.
फुलं व्हायला. शेतीचे पण टाकायला.
आप लोग इधर आइए ना सर. हाँ, ठीक है, सांगा.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, इथे आम्ही आलेलो आहे. हे आहे सोमकुवर स्मारक. मित्रांनो, माझी आई 31 ऑगस्ट 2018ला दिवंगत झाल्या आणि मग 2018ला जेव्हा दिवंगत झाल्या तेव्हा की आईची आठवण पिढ्याने पिढ्या राहिली पाहिजे असं माझ्या मनामध्ये आलं आणि मग काय केलं पाहिजे, तर मग असं सजेस्ट करण्यात आलं की आपण आईचं स्मारक बांधलं पाहिजे. मित्रांनो, आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, पेरियार, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांच्या विचारधारेला मानणारे आम्ही आहोत. ही सगळी बाबासाहेबांची देण आहे. गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार, महात्मा फुले यांनी गॉड, ईश्वर, देव ही संकल्पना नाकारली, तरी मात्र लोक आपल्या स्वार्थासाठी खोट्या देवांचे मंदिर बांधतात.
मला असं वाटलं की अरे या अशा खोट्या देवांचं मंदिर बांधल्यापेक्षा, कारण मित्रांनो देव कधी कोणी पाहिला नाही, आजपर्यंत जगामध्ये देव कोणी पाहिलेला नाही, या साऱ्या लोकांनी देव नाकारलेला आहे. आणि मग आई वडील हे आपले देव आहेत, हे साऱ्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, मोठमोठ्या लेखकांनी म्हटलेलं आहे, संत पुरुषांनी म्हटलेलं आहे, आपण कथा कादंबऱ्यांमधून पिक्चरमधून आपण ऐकलेलं आहे की आईवडीलच आपले खरे दैवत आहे, खरे देव आहे. परंतु देवाचा दर्जा मात्र कोणी दिलेला नाही आणि कोणीही त्याचं मंदिर बांधलेलं नाही, स्मारक बांधलेलं नाही आईवडिलांचं. जे महापुरुष होते त्यांचा भाग वेगळा आहे, पण जे सामान्य लोक होते त्यांचं असं काही झालं नाही. आणि मग या विचारांना प्रेरित होऊन की आईवडिलांचं, आईचं स्मारक हे राहिलं पाहिजे आणि म्हणून मग आम्ही असा निर्णय घेतला की आईचं स्मारक बांधावं. आणि मग आमच्या आईवडिलांनी 60 वर्षे एकत्र संसार केला मित्रांनो, पण ते कधी भांडले असं आम्हाला आठवत नाही. असे ते आदर्श पती पत्नी, आदर्श माता पिता, आणि मग यांचं स्मारक आपण बांधलं पाहिजे असं आमच्या लक्षात आलं. आणि तेव्हाच असंही झालं की अरे 60 वर्षेपर्यंत हे कधी भांडले हे आम्ही पाहिलं नाही, आणि आता जोडी मात्र फुटली होती, आई गेली, वडील राहिले, वडील आहेत. आणि मग आम्ही मामाला विचारलं, आमचे दिगंबररावजी गजभिये हे मामा आहेत, आमचे उपसरपंच आहेत, त्यांना विचारलं की मामा मला वडिलांचं सुद्धा स्मारक बांधायचं आहे, वडिलांचा सुद्धा पुतळा बांधायचा आहे, तर तुम्ही काहीतरी सजेस्ट करा. मामांनी सजेस्ट केलं की म्हणे भागवत, अरे या देशामध्ये 28 म्हणजे बाबासाहेब जाण्याच्या आधी 28 वर्षाच्या पूर्वी बाबासाहेबांचा सुद्धा पुतळा बनला होता. इथे मान्यवर कांशीराम, बहेनजी मायावती यांचे सुद्धा पुतळे बनलेले आहेत हे जिवंत असताना. मग तुझ्या वडिलांचा जर का पुतळा तुला इच्छा असेल, बनवायचा असेल, त्याच्यात गैर काय आहे? आणि मग या विचाराने मित्रांनो मी फार प्रेरित झालो आणि मग माझ्या आईवडिलांचे पुतळे बनवले आणि 2022ला नाही 2020ला हे स्मारक आम्ही बांधलं. वडील माझे जिवंत आहेत. वडील बघा, वडील 88 वर्षाचे आहेत, वडील ते जिवंत आहेत, पण त्यांचा पुतळा इथं दिसतो. आई तर आहेच, कारण आई 2018ला गेलेली आहे, पण वडील जिवंत आहेत. म्हणजे मित्रांनो असं म्हणतात की माझ्या मुक्तीचा सोहळा याची तेही याची डोळा. ते बघतायत की माझं स्मारक बनलेलं आहे, माझ्या मुलांनी स्मारक बांधलेलं आहे, त्यांचा पुतळा बघतायत ते. इथे रोज येतात, रोज ते याची साफसफाई करत असतात आणि ते पाहत असतात आणि ते खऱ्या अर्थाने हे भाग्यवान आहेत की माझ्या मुक्तीचा सोहळा याची देही याची डोळा ते स्वतः पाहत आहेत की माझे मुलं गेल्यानंतर माझं काय होईल, त्याच्यापेक्षा मी जिवंत असतानाच मी पाहतोय. मित्रांनो, हे सगळं करताना या अशा शाश्वत आई वडिलांचं स्मारक, मंदिर, स्तूप मी इथे बांधलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीचा मला फार त्या गोष्टीचा फार भाग्यवान समजतो मी. मी फार भाग्यवान आहे की अशा शाश्वत आईवडिलांचं या ठिकाणी स्मारक बांधलेलं आहे. मित्रांनो, माझ्या शाळेचे, माझ्या कॉलेजचे प्रिन्सिपल प्राध्यापक जगन्नाथ बावा सर ते या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांच्या हाताखाली काम केलं आहे. त्यांना असं वाटलं की अरे, माझ्या स्टाफ मेंबरने असं काहीतरी जगामधली एक वेगळी गोष्ट केलेली आहे, मला जायचं आहे, मला बघायचं आहे. मित्रांनो, ते या ठिकाणी आलेले आहेत. मी प्रिन्सिपल जगन्नाथ बावा यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प आईला अर्पण करावीत. मामा, पुष्प द्या. आणि मी प्राध्यापक जगन्नाथ बावा यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज दिनांक 28 डिसेंबर या दिवशी मला सोमकुवर स्मारकाला भेट देण्याची म्हणजे मला स्फुरण आलं आणि सोमकुवर स्मारकाला भेट दिली. सोमकुवर फॅमिलीचा एकंदर इतिहास जर पाहिला तर त्यांची वंशावळ पहिल्यांदा साईडला दिलेली आहे. वंशावळ दिल्यानंतर त्यांचे वडिलांचे वंशावळ खाली दिलेले आहे. त्या वंशावळमध्ये त्यांची सर्वांची मुलामुलींची नावं आहेत. Bhagwat Somkuwar यांची आणि माझी 1989 साली मुंबईमध्ये भेट झाली. मी सरस्वतीमध्ये सरस्वती एज्युकेशन सोसायटी पाचपखाडी ठाणे या ठिकाणी नोकरीला असताना त्यांचीही अपॉइंटमेंट झाली आणि योगायोगाने आम्ही दोघेही बुद्धिस्ट असल्यामुळे आमचं दोघांचं मित्रत्व जुळलं.
आणि ते मित्रत्व जुळल्यानंतर मग आम्ही एकमेकाच्या, तेही अनमॅरिड होते, मीही अनमॅरिड होतो त्यावेळेला. आणि भागवत सरांकडे मी जायचो, ते माझ्याकडे यायचे. नंतर लग्न झाल्यानंतर सुद्धा आम्ही एकमेकाच्या संपर्कात असायचो. ते माझ्या लग्नामध्ये आले होते, उपस्थित होते. असा आमचा घरोबाचा संबंध एकमेकाचा होता आहे. आणि मी नेमकं त्यांच्या तांदूळवाणीला भेट दिल्यानंतर माझी इच्छा झाली की स्मारक पाहण्याची, आणि मी स्मारक पाहण्यासाठी इथे आलो. मित्र, ही संकल्पना लोकांना अचंबित करणारी संकल्पना पहिल्यांदा वाटली. ती अशी, वडील जिवंत असताना स्मारक बांधतायत, पण त्या संकल्पनेबद्दल भागवतांनी आत्ताच तुम्हाला सांगितलं की बाबासाहेब जिवंत असताना स्मारक बाबासाहेबांचं झालं, कांशीराम जिवंत.